MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आपण सर्व आज येथे आवर्जून उपस्थित आलात. आजची ही पत्रकार परिषद घेण्याचं सर्वात मुख्य कारण हे की आपल्याला सर्वजण ज्ञात आहात की महाराष्ट्रासहित संपूर्ण देशामध्ये बेरोजगारीचं प्रमाण अत्यंत प्रमाण जास्त प्रमाणात वाढत आहे. दिवसेंदिवस हा अत्यंत गांभीर्य विषय असून बरेच तरुण युवा ह्या बेरोजगारीमुळे, नोकरी मिळत नसल्यामुळे चुकीचे पावलं उचलतायत, डिप्रेशनमध्ये जात आहेत, नैराश्यामध्ये जात आहेत, कुणी त्यामुळे टोकाचं असं आत्महत्येसारखे पावले उचलतायत आणि बरेच युवा पिढी हे रोजगार न मिळत असल्यामुळे त्या ठिकाणी चुकीच्या मार्गांवरती जाऊन गुन्हेगारी क्षेत्र असेल तिथे वळतायत, व्यसनाधीन होत आहेत. म्हणून हर्ष फाउंडेशन जवळपास गेल्या चौदा वर्षांपासून, दोन हजार चौदा पासून, जवळपास दहा वर्षांपासून महाराष्ट्रामधील एकोणीस जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहे. ज्या त्यावेळी जो तो मुद्दा असतो तो हर्ष फाउंडेशनने त्या ठिकाणी उचलून धरलेला आहे. मागे एक शैक्षणिक मार्ग विषय ज्यावेळी होता त्यावेळी सुद्धा अशीच एक पत्रकार परिषद घेऊन जे कोण गरजू विद्यार्थी आहेत त्यांना संपूर्ण शिक्षणाचा खर्च हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून घेतला जाईल हे त्या ठिकाणी आपण जाहीर केलं होतं. आता रोजगारचा प्रश्न अत्यंत ऐरणीवरती असल्यामुळे आणि अशी टोकाची समस्या होत असल्यामुळे आपण हा त्या ठिकाणी निर्णय घेत आहोत की एक जुलै दोन हजार चोवीस पासून सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस जवळपास वर्ष सव्वा वर्षाच्या या काळामध्ये महाराष्ट्रातील दहा हजार युवकांना त्या माध्यमातून रोजगार प्रदान करण्याचं जाहीर करतो. ह्यामध्ये असं नाही आहे की फक्त आज जाहीर करून कुठेतरी परत ह्या गोष्टीकडे, या विषयाकडे पाठ फिरवली जाईल असा विषय नसून निश्चित स्वरूपामध्ये या सर्व युवकांना त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून रोजगार प्रदान करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत आणि आपण त्या ठिकाणी रोजगार त्यांना देणार आहोत. यामध्ये विविध क्षेत्रात जसं त्यांचं शिक्षण प्राप्त झाले तशा पद्धतीने त्यांना यथोच्च असा रोजगार प्रदान करून किमान त्यांची सॅलरी स्केल जरी सांगायची झाली तर पंचवीस हजारापासून जवळपास जसं त्यांचं एज्युकेशन आहे, जसे त्यांचे स्किल्स आहेत त्या माध्यमातून त्यांना रोजगार मिळतील.
तर किती लोकांना तुम्ही आतापर्यंत रोजगार दिले?
कोविडच्या आधी सुद्धा आपण रोजगाराचा प्रश्न त्या ठिकाणी उठवला होता. त्या माध्यमातून जवळपास दोन हजार तरुणांना आपण रोजगार दिलेले आहेत. त्यांचे फॉर्म्सही आपल्यापाशी आहेत. त्यांचं धन्यवाद, thanks लेटरही हर्ष फाउंडेशन पाशी आपल्यापाशी पोहोचलेलं आहे. आत्ता हा आपण मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित करतोय कारण की पुन्हा एकदा अनएम्प्लॉयमेंटचं प्रमाण फार वाढत चाललंय. जवळपास पस्तीस टक्के I I T ग्रॅज्युएट्सला, मुंबई I I T ग्रॅज्युएट्सला सुद्धा त्या ठिकाणी नोकरी मिळत नाही. हा फार गंभीर विषय असल्यामुळे एक जुलै पासून आपण म्हणजे उद्यापासून आपण रोजगार प्रदान करणार आहोत. त्यात बऱ्याच जणांचे आपल्यापाशी ऍप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत. त्यातल्या काही जणांना आज आपण अपॉइंटमेंट लेटर सुद्धा देत आहोत.
याच्यामध्ये तुम्ही काय काय ठेवलेला आहे आणि कुठले कुठले जॉब्स सध्या?
सोशली दोन प्रोग्राम केलेले आहेत. त्याच्यामध्ये महिलांसाठी एक प्रोग्राम आहे जो दारिद्र्य रेषेच्या खालच्या ज्या महिला आहेत त्यांच्या एम्पॉवरमेंटसाठी, तर त्यांना ते अ, जी थ्री व्हीलर रिक्षा आहे, ज्यात आमचा एक प्रोग्राम आहे मेट्रोपासनं एक तीन किलोमीटरपर्यंत शटल सर्व्हिसेस, जी स्मॉल रिक्षा असेल ती चालवणं. तर ह्या रिक्षा चालवण्याचं पूर्ण ट्रेनिंग देण्यापासून त्यांना लायसन्स मिळवून देणं आणि ऑनबोर्डिंग करणं, हे सगळं काम आमची टीम करते. त्याच व्यतिरिक्त ट्रान्सजेंडर जे आहेत, तृतीयपंथी लोक, ह्या तृतीयपंथी लोकांना सुद्धा आज सन्मानाची वागणूक मिळत नाही किंवा त्यांना उत्पन्नाचं साधन मिळत नाही, तर त्यांच्या पण एम्पॉवरमेंटसाठी आम्ही हा सेम उपक्रम राबवलेला केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांना पण पूर्ण आपण ट्रेनिंग देणार, लायसन्स आणि ऑनबोर्डिंगपर्यंत सगळं काम आमची टीम करते. ह्याचबरोबर आमचा एक ॲप पण आहे रेडिगो म्हणून, त्याच्यावर ओला उबरसारखं ट्रान्सपोर्ट सर्व्हिस आणि डिलिव्हरी सर्व्हिसेस ह्या दोन्ही पण प्रोव्हाइड केले जाते. तो हे सगळे लोक त्याच्यावर पण एम्प्लॉय केले.
इच्छुक महिला आहेत ज्या नोकरी करू इच्छितात, जे रोजगार साठी करू शकतात, त्या त्यासोबत व्यवसाय करू इच्छितात, तो हर्ष फाउंडेशनच्या संपर्क क्रमांकावरती त्यांनी संपर्क करावा अशी मी नम्र विनंती करतो. संपर्क क्रमांक सांगतो, तुम्ही नोट करा, seven double eight seven double eight five one seven one. पुन्हा एकदा सांगतो, seven double eight seven double eight five one seven one.
आणि कोण कोण बसलात, कोण कोण आहेत?
तर आजच्या या पत्रकार परिषदेस जो आपण मुद्दा उचलला आहे, ज्यात मला प्रामुख्याने सहकार्य करतायत ते माझे मित्र, माझे सहकारी, माझ्या उजव्या बाजूला राहुल नाटाजी, जे ग्रॅनिझर आणि रोवेट कंपनीचे प्रमुख आहेत, मुख्य आहेत. त्यांच्या बाजू उजव्या बाजूला जितेंद्र लोढाजी, जे सुद्धा राहुलजींचे सहकारी आहेत, त्यांना या संपूर्ण व्यवस्थेमध्ये सहकार्य करत असतात. माझ्या डाव्या बाजूला विश्वास ग्रुपचे जे आपले संचालक आहेत सुहास शिंदे, त्यांच्या डाव्या बाजूला सागरदादा पावगे, जे भोर युवा फाउंडेशनच्या माध्यमातून पुण्यातले आणि भोरमधील तरुणांसाठी त्या ठिकाणी काम करतायत. त्याच्या माझ्या उजव्या बाजूला पुढे आकाश जगताप म्हणून आहे, त्यांचंही मुंबई नवी मुंबईमध्ये व्यवसायाचे बरेच व्यवसाय सुरू आहेत. आणि शेवटी अमोल पार्टे हेही त्या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांचं नवी मुंबईमधील युवकांसाठी त्या ठिकाणी भरीव काम आहे. त्यांच्या माध्यमातून जवळपास शेकडो तरुणांना रोजगार प्रदान झालेला आहे. आजच्या नंतर आपण अशीच एक पत्रकार परिषद मुंबईमध्ये पण घेणार आहोत की तिथल्या तरुणांसाठी सुद्धा आपण या माध्यमातून रोजगार देण्यासाठी कटिबद्ध आहोत. सो त्यांचंही आपल्याला सहकार्य लाभत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.